आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
विविध जाती, धर्म, भाषा, प्रांत यामध्ये विखुरलेल्या भारताला एकसंघ ठेवण्यासाठी सर्वोदय कार्यकर्ते सदैव धडपडत आहेत. राष्ट्रीय एकात्मता अखंड ठेवण्यासाठी महात्मा गांधींच्या विचारांची गरज असल्याचं प्रतिपादन सर्वोदय मंडळचे जिल्हाध्यक्ष बबनराव कानकिरड यांनी केलंय. श्री शिवाजी कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री जयंतीनिमित्त व्यसनमुक्ती जागर कार्यक्रमात ते बोलत होते. वाणिज्य विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर संजय तिडके कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. कनिष्ठ महाविद्यालय प्रमुख प्राध्यापक सुशीला मळसणे, कला शाखा प्रमुख डॉक्टर अर्चना पोटे, वाणिज्य शाखा प्रमुख डॉक्टर अस्मिता बडे, विज्ञान शाखा प्रमुख प्राध्यापक श्रीकृष्ण तराळे व सांस्कृतिक प्रमुख प्राध्यापक रुपाली सरोदे यांची प्रमुख उपस्थिती होती. राष्ट्रपिता महात्मा गांधी, लालबहादूर शास्त्री व शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या प्रतिमा पूजनानंतर रोपट्यांना जल अर्पण करून कार्यक्रमाची पर्यावरणपूरक सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय डॉक्टर अर्चना पोटे यांनी करून दिला. कवी रामराव पाटेखेडे यांनी व्यसनमुक्तीवर कविता सादर करून ज्ञानरंजन केले. धार्मिक कडवेपणा वाढणे, विज्ञानविरोधी मानसिकता वाढणे, अतिरेकी व्यक्तिवाद वाढणे देशासाठी घातक ठरू शकते. ज्ञानेंद्रियांना अविवेक आणि अंधश्रद्धेची काजळी चढणार नाही यासाठी महात्मा गांधींचा सर्वोदय विचार मनामनात रुजवण्याची गरज आहे. तरुणांमधील वाढत्या व्यसनाधीनतेला आवर घालण्यासाठी नशाबंदी मंडळामार्फत व्यसनमुक्ती सप्ताह राबविला जात असल्याची माहिती बबनराव कानकिरड यांनी दिली आहे. महात्मा गांधीजींच्या सत्य, अहिंसा, शिस्त व बंधुभाव या मूल्यांची जोपासना करण्याचं आवाहन वाणिज्य विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर संजय तिडके यांनी अध्यक्षीय भाषणातून केलंय.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.